तर नमस्कार मित्रांनो, आज नगराध्यक्ष केसरी म्हणून एक ओपनचं मैदान आपल्याला पार पडताना दिसणार आहे. त्या मैदानामध्ये आपल्याला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमासगाव यांच्या दावणीतले आपल्याला कोणकोणते नंदी पळताना दिसणार तीच अपडेट घेऊन आलेलो आहे. आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण की मित्रांनो, झाले बरेच दिवस मागच्या मैदानामध्ये आपल्याला अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर याने कमबॅक एक नंबरने केलता. पण आता तो कोणत्या मैदानामध्ये पाहताना दिसणार अशी बऱ्याचशा जणांची आतुरता आहे. आज मित्रांनो 3 ते 4, 4 ते 5 चिठ्ठ्या सुद्धा निघालेल्या आहे. त्याचा पायरा सुद्धा तुम्हाला माहीत आहे, माहीत नसेल तर तो सुद्धा सांगून देतो. पण असे बऱ्याचशा जणांनी अशी अफवा उडवली आहे की तो आज पळणार नाही, नियोजन कॅन्सल झालेलं आहे, पायरा कळाला म्हणून आज बकासूर पळणार नाही. कारण की मित्रांनो, ही अपडेट खरी आहे की खोटी आहे आपल्याला थोड्याच वेळात कळेल. कारण की बकासूर पळणार असेल तर लवकरच मैदानामध्ये दाखल सुद्धा होईल. आणि कारण की मित्रांनो, त्याच्या नावाने गट क्रमांक शॉटगन मेहरबान आणि आपला सर्वांचा लाडका दशम द्वादशम हिंद केसरी बकासूर व 12 वेळा हिंद केसरी झालेला आपल्याला तो आज पळताना दिसेल का? कारण की त्याचा पायरा सुद्धा सर्व पब्लिकला माहीत आहे की शॉटगन मेहरबान आणि बकासूर पळताना बघायची इच्छा होती बऱ्याचशा जणांना. आज तिची इच्छा सुद्धा पूर्ण होणार होती. ओपनचं मैदान आहे मित्रांनो आज, कारण की मागच्या 2-3 आदतचे मैदान पार पडले, पण आज ओपनचं मैदान पार पडत होतं. पण पायरा सुद्धा एकदम टॉपचा झाला होता. पण आज पळेल का, नियोजन कॅन्सल खरंच झालं का, आपल्याला थोड्याच वेळात कळणार आणि तुम्हाला पण खात्रीशीर 100% अपडेट देणार. त्याच्या दावणीतले सुद्धा आपल्याला 2-3 नंदी पळताना दिसणार आहे. ते कोणकोणते मित्रांनो, आपल्याला त्याच्या दावणीमध्ये एक नवीन नियोजनात पळायला आलेला मुलशी धुमासुगाव कैची म्हणून तो सुद्धा पळेल. तसंच आपल्याला लाराबाई पळेल का, साम्राज्य, वादळ, महाराज. महाराज तर मित्रांनो आज 100% पळताना दिसण्याची खूप दाट शक्यता आहे. महाराज कोणासोबत पळेल, साम्राज्य सुद्धा कोणासोबत पळेल, वादळ सुद्धा कोणासोबत पळेल. कारण की मित्रांनो, मुळशी धुमासुगाव महाराज सुद्धा बरेच दिवस झाले मैदानात नाही, त्याचा कमबॅक सुद्धा झालेला नाही. 2-3 मैदानामध्ये त्याची हार होत आहे. आपल्याला एका टॉपच्या पायऱ्यामध्ये पळताना दिसेल आणि तो सुद्धा लवकर कमबॅक करणार असं वाटलं. कारण की पायर सुद्धा त्याचा आजच्या मैदानासाठी टॉपचा झालेला आहे असं वाटतंय. कारण की बरेच दिवस झाले तो सुद्धा मैदानात नाही. मागच्या मैदानामध्ये सीमेला हार झाली. पर बघू आज तो सुद्धा कोणासोबत पळतो आणि पायरा कोण असेल काय, आणि तुम्हाला ते 3 ते 4 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, ते कोणत्या गटामध्ये आहे ते सांगणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मित्रांनो, बैलगाडा शहर क्षेत्रामधल्या सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी घेऊन येत असतो. कंटिन्यू मित्रांनो, कोणतीही अपडेट असली तर आपण सर्वप्रथम तुमच्यासाठी अपडेट देत असतो. काल सुद्धा मित्रांनो तो मैदानात पळणार होता, त्याच्या नावाने सुद्धा काल 2 ते 3 चिठ्ठ्या निघालेल्या होत्या बकासूरच्या, पण तो पळाला नाही. आज पळतोय का बघू. आणि महाराज मित्रांनो, महाराज हे सर्व नंदी पळताना दिसण्याची खूप दाट शक्यता आहे, कारण की मित्रांनो या मैदानामध्ये 3 ते 4 चिठ्ठ्या निघालेल्या आहे. बकासूर पळतो का महाराज पळतो का कैची पळतो किंवा वादळ पळतो किंवा महाराज पळतो, कारण की मित्रांनो बरेचसे नंदी आहे बकासूरच्या दावणीमध्ये, त्याच्यातली आपल्याला एखादी घरची गाडी सुद्धा पळताना दिसण्याची खूप आणि खूप दाट शक्यता आहे. कारण की बरेच दिवस झाले आपल्याला महाराज बी आणि वादळ बी गुलालात नाही, कारण की मागच्या मैदानामध्ये सीमेला हार झालती महाराज आणि आपल्याला त्याचा पायरा होता एडा कारतूस, ही गाडी सुद्धा अतिशय सुंदर अशी पळाली होती, पण सीमेला हार झालती. पण आपल्याला ही गाडी पुन्हा बघायला भेटेल का नक्कीच आपल्याला आतुरता असते. पण आता महाराज आज कोणासोबत पळतोय बघू आणि तुम्हाला त्या चिठ्ठ्या कोणत्यात निघल्या ते सांगतो मित्रांनो. ही चिठ्ठी आहे मित्रांनो आपल्याला बघायला मिळते गट क्रमांक 8 मध्ये. 8 मध्ये सुद्धा आपल्याला एक चिठ्ठी बघायला मिळाली. तसंच गट क्रमांक 2 मध्ये बी एक चिठ्ठी आहे आणि तिसरी चिठ्ठी आहे मित्रांनो गट क्रमांक 10 मध्ये. आपल्याला या तिन्ही चिठ्ठीपैकी एका चिठ्ठीवर बकासूर पळताना दिसतो का? आणि आणखी मित्रांनो एक चिठ्ठी आहे गट क्रमांक 35 मध्ये, बघू या चिठ्ठीवरती आपल्याला बकासूर पळताना दिसतो का. तर मित्रांनो मैदान सुद्धा चांगल्या रीती आज पार पडणार आहे, कारण की ओपनचं मैदान आहे, बक्षीस सुद्धा चांगल्या स्वरूपात आहे. कारण की आज त्या मैदानामध्ये आपल्याला कॉकटेल असेल, बरेचसे टॉप टॉपचे नंदी आज पाहताना दिसणार आहे. कारण की एक तारखेला सुद्धा मोठ्या रकमेचं मैदान आहे का बकासूर तिथं पळतो. कारण की मित्रांनो आपल्याला कळल मामा आज या मैदानात नियोजन करतात की त्या मैदानात नियोजन करतात. कारण की मित्रांनो बकासूर पळण्यासाठी येण्याची भरपूर चाहता वर्ग आहे, त्याचा सर्वांना आतुरता लागत असते. बकासूर कुठल्या मैदानामध्ये पळतो, कोणत्या मैदानामध्ये पळतो, अशी बऱ्याच जणांना अशी आतुरता लागत असते. बघू मित्रांनो कोणत्या मैदानात पळतो. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.